गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे. आई तुझ्या पुढे मी आहे अजून ताना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, आईची महती अशी कोणत्याही शब्दात सांगता येत नाही. आई ही थोरच असते, आईचे उपकार हे थोरच असतात. ते उपकार जे असतात ते कशानेही आपण भरून काढू शकत नाही. आई ही आईच असते, पण तिची माया काही औरच असते. ती माया कधी मोजता येत नाही. आई आपल्यासाठी सर्वस्व वाहत असते, सर्वस्व पणाला लावत असते. पण पहा ना, आजकाल आपण पाहतो काय प्रवृत्ती दिसते आहे. जी आई आपल्यासाठी दिवसरात्र राबते आहे, कष्ट करते आहे, आणि जेव्हा मग हीच मुलं जेव्हा मोठी होतात तेव्हा त्या आईला विसरून जातात. तर आई ही स्मरणात ठेवावी, ध्यानात ठेवावी, तिला कधीही विसरू नये आणि तिला जे काही हवं नको आहे ते नक्कीच देण्याचा प्रयत्न करावा. कारण ती आई आहे, ती जन्मदात्री आहे, तिने जन्म दिलेला आहे, तिनं कळा सहन केलेले आहे आणि आपणाला हे सगळं विश्व दाखवलेलं आहे. हे कधीही विसरू नये. तर असाच एक मुलगा होता. परिस्थिती त्याची गरीब होती, हालाकीतून तो शिकतो, मोठा होतो आणि त्यानं आईला अगदी जवळून पाहिलेलं असतं. आई आपली किती कष्ट करते आहे आणि कष्ट करून ती मला शिकवत आहे. मुलगा शिकतो, मोठा होतो, त्याला नोकरी लागते आणि नोकरी लागल्यानंतर पहिला मिळालेला जो पगार आहे त्या पगारातून तो असं ठरवतो, आईच्या पायात चप्पल नाही आहे, आई वनवन भटकते, काम करते, पण पायात चप्पल नाही आहे, तिच्या पायाला असंख्य जखमा झालेल्या आहेत आणि आईला चप्पल घेणं गरजेचं आहे. आणि पहिल्याच पगारातून तो आईसाठी चप्पल आणण्यासाठी दुकानात जातो. दुकानात गेल्यानंतर दुकानदाराला सांगतो की माझ्या आईला चप्पल हवं आहे. दुकानदार विचारतो, माप किती आहे त्याचं, तुझ्या आईच्या पायाचं? म्हणतो, माप मला माहीत नाही आहे, आईनं कधी पायात चप्पलच घातला नाही, मग माप कुठून असेल? तर मी पायाची ही आउटलाईन एका पेपरवर काढून आणलेली आहे, ती पावलं होती आईचे दोन्ही पायाचे, तर या मापानं मला चप्पल द्या.
दुकानदार ती आउटलाईन पाहतो आणि त्या मापाचं चप्पल देतो आणि ती चप्पल असतं 800 रुपयाचं आणि तो 800 रुपयाचं चप्पल आईसाठी घेऊन चाललेला असतो. मग दुकानदार सहजच विचारतो, तुझा पगार किती आहे? म्हणतो, माझा पगार 10,000 रुपये आहे आणि कट वगैरे होऊन पैसे माझ्या हातात एक 6,000 येतात आणि त्याच्यातील 2,000 मी माझ्या आईसाठी देणार आहे. दुकानदार चकित होऊन विचारतो, केवळ 4,000 तुझ्या फक्त हातात राहतात आणि 800 रुपयाचं चप्पल तू तुझ्या आईसाठी घेऊन चाललेला आहेस? तर हो म्हणे, कारण आई ही आईच असते आणि तिनं कित्येक वर्ष पायाला चप्पल लावलेली नाही आहे आणि 800 काय मी 8,000 रुपयाचं सुद्धा आईसाठी चप्पल घेऊन जायला तयार आहे. दुकानदार म्हणतो, ठीक आहे, तुझ्या आईचं नाव काय आहे? म्हणतो, माझ्या आईचं नाव लक्ष्मी आहे. बरं म्हणतो, ठीक आहे. दुकानदार ते 800 रुपयाचं चप्पल पॅक करून देतो आणि सोबत म्हणतो आणि एक बॉक्स त्याच्यासोबत हातात देतो. हे चप्पलसुद्धा म्हणे तुझ्या आईला राहू दे, कारण असं सांग हे तुझ्या दुसऱ्या मुलानं तुझ्यासाठी चप्पल दिलेलं आहे, जेव्हा तुझं पहिलं चप्पल तुटेल तेव्हा हे दुसरं चप्पल तू वापर, असं म्हणून तो दुकानदार दुसराही बॉक्स त्या व्यक्तीच्या हातात देतो आणि म्हणतो, मी हे तुला बॉक्स दिलेला आहे, त्याच्या बदलात मला तुझं जे पेपर आहे ना, ते पेपरची घडी केलेली आहेस, त्या पेपरमध्ये आईचे पावलांचं तू डिझाईन काढलेली आहेस ना, ते मला दे. कशाला म्हणे? दे म्हणजे ते मला दे, तो कागद, त्याच्या बदल्यात मी तुला हे देत आहे. ठीक आहे म्हणे. तो आपलं ती घडी असतो, ती घडी त्या दुकानदाराला देतो. दुकानदार संध्याकाळ होते, घरी जातो. घरी गेल्यानंतर देवाऱ्यावर त्या कागदावर जी पावलं उमटलेली होती ना, पावलं जे पेनाने काढली होती आउटलाईन, तर तो कागद दुकान देवाऱ्यावर ठेवतो आणि त्याची पूजा करतो. त्याचा मुलगा आश्चर्याने पाहतो, विचारतो, हे काय म्हणे, कसली पूजा करत आहात? तर म्हणे, ही लक्ष्मीची पावलं आहेत, त्या लक्ष्मीच्या पावलांची मी पूजा करत आहे. या लक्ष्मीच्या पावलांमुळेच आपल्या घरामध्ये बरकत येईल आणि म्हणून मी या लक्ष्मीच्या पावलांची पूजा करत आहे. म्हणजे साक्षात आईची पावलं म्हणजे जणू ती लक्ष्मीचीच पावलं आहेत असं त्या दुकानदारानं जाणलं होतं. ती साधीसुधी कोणी स्त्री नाही आहे, खरंच एक प्रामाणिक सच्ची स्त्री आहे, एक आई आहे. आई एक आदर्श होती ती आणि मुलासाठी ती सर्वस्व असते आणि म्हणूनच तिच्या पावलांची त्यानं अशा पद्धतीने पूजा केली. आणि काय जाणे आश्चर्य म्हणावं लागेल, दुसऱ्या दिवशी त्याच्या दुकानात एवढी बरकत आली, एवढा पैसा त्याला मिळाला की त्याचा तो हिशोब ठेवू शकत नव्हता. तर असं असतं हे आईचं महत्त्व. सांगण्याचा उद्देश म्हणजे काय, आपण ते जाणणं गरजेचं आहे.
आईचा जो आत्मा असतो ना, तो समजणं गरजेचं आहे. आत्मा म्हणजे शेवटी देव असतो. पण आपण काही माणसं ठराविक जेव्हा पैसा कमवायला लागतात तेव्हा ही मोठी माणसं त्यांना नको असतात, बुजुर्ग माणसं त्यांना नको असतात, घरामध्ये त्यांना अडगळ वाटायला लागते आणि मग जशी कपडे फेकून द्यावी तशा पद्धतीनं या वयस्कर लोकांना ते फेकून द्यावे लागतात. तर अशी ही वयस्कर माणसं जी आहेत ना, यांना तुम्ही जपून ठेवा, ते मौल्यवान आहेत. अगदी ते तुमचे देव आहे, ईश्वर आहे, तुमच्या पाठीशी ते आहे म्हणून तुम्ही आहात. त्यांचा हात सदैव तुमच्या पाठीवर राहील, म्हणूनच तुम्ही त्यांना अगदी प्रेमाने जपून ठेवा. कसे वाटले विचार अवश्य राहा, सांगा. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवतसुद्धा राहा. धन्यवाद.